सावळेश्वर उद्योग समूहाचे संचालक रमेश आजबे यांच्या हस्ते नुकताच झिक्री येथे हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार करून लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी झिक्री येथील ग्रामस्थांनी प्रसिद्ध उद्योगपती रमेश आजबे यांचा नागरी सत्कार केला. तसेच झिक्री गावच्या विकासासाठी जी लागेल ती मदत करण्याचे आश्वासन देखील गावकऱ्यांना दिले.
सावळेश्वर उद्योग समूहाचे अध्यक्ष रमेश आजबे यांनी झिक्री ते हनुमान मंदिराचा स्वखर्चातून जीर्णोद्धार करून आज लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी रमेश आजबे यांचा नागरी सत्कार समारंभ कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. यावेळी काका चव्हाण, दादासाहेब ढवळे, भाऊसाहेब इतापे, लक्ष्मण ढेपे, अनिल यादव, अंकुश डोंगरे, सुग्रीव सांगळे, नितीन सपकाळ, दादासाहेब घोलप, सचिन खैरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जनार्दन कसाब, ऋषिकेश साळुंके, विजय धुमाळ, घनश्याम आडाले, बाळासाहेब इथापे, दत्तात्रय साळुंके, सचिन साळुंके, घनश्याम कसाब, चंद्रकांत कसाब, योगेश इथापे, बाळासाहेब इथापे, शांतीलाल इथापे, आशफाक शेख, सुभाष पवार, रमेश इकडे, रणजित साळुंके, नवनाथ साळुंके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होता. शाळेतील मुलांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पदरमोड करून कुपनलिका घेऊन व मोटार टाकून सोडविला. लवकरच शाळेसाठी संरक्षण भिंत बांधून अंगणवाडी व शाळा परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसविले जातील. गावाच्या विकासासाठी गाव दत्तक घेऊन सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केला आहे. पानंद रस्ते, शिवरस्ते, वाडी वस्तीवर विजेची सोय, पिण्याच्या पाण्यासाठी काजेवाडी तलावातून पाईपलाईन करून गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविला जाईल. हे सर्व लोक सहभागातून व मी पदरमोड करून करणार आहे. तसेच गावातील वाद गावातच मिटवले जातील यासाठी लोकांचे मन परिवर्तन केले जाईल. 5 वर्षात एक आदर्श गाव निर्माण केले जाईल असे सावळेश्वर ट्रॅक्टरचे संचालक रमेश आजबे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाऊसाहेब इथापे यांनी केला.
इथून पुढच्या काळामध्ये होणार आहे. कारण एक छोटं गाव आहे परंतु चांगलं गाव आहे, चांगल्या विचाराची माणसं या गावामध्ये राहतात, हे मला म्हणजे अभिमानाने सांगावं असं वाटतं.
आणण्याचं नियोजन केलं इथं. नंतर आमचे बारके बंधू म्हणे मी राहतो मग झिकरीला, मग जरा थोडं परत वाढवण्यात आलं. वाढवण्यात असं येत असताना सचिनने विषय काढला, बा आमचं झिकरीचं मंदिर जरा अपूर्ण आहे, जरा बघितलं पाहिजे ह्याच्याकडे. सचिननं म्हणलं होतं बा आपलं ज्या दिवशी घर पूर्ण होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी मंदिरात आपण सचिन काम चालू करू. आणि खर्च करायची माझी पहिल्यापासून मानसिकता आहे आणि ते खर्च करतो मी. बऱ्याचदा विषय असा झाला, सचिनला मी म्हणलं, बटोमामनला मी म्हणलं की बाबा लय 100 गावांना खर्च करण्यापेक्षा जसं बाबा एक हिवरे बाजार आपल्या जिल्ह्यामध्ये आहे आणि महाराष्ट्रामधून हिवरे बाजारला जसं सर काय बघायचं झालं तर हिवरे बाजारचं नाव घेतलं जातं, सहभाग दाखवला पाहिजे. हनुमान मंदिराचं काम चालू करत असताना सगळ्यांनी मिळून मिसळून सहभाग दाखवला.
काय असतं, खर्च करायचं काय वाटत नाही तांबोळे साहेब, पण खर्च करत असताना सगळे जर मिळून मिसळून आले तर खर्च केल्याचं त्या ठिकाणी चीज होतं. आता शाळेच्या कंपाऊंडचा कार्यक्रम थोडा बिघडलेला आहे, तर पेंटरला सांगितलं हनुमान मंदिराचं 2 दिवसात पेंटिंगचं बाकीचं काही काम झाल्यानंतर तेवढं शाळेच्या कंपाऊंडचं पण कलर काम करून टाका, म्हणजे थोडं शाळेचं व्यवस्थित होईल. पहिले शाळेचे 2 रूमचे बांधकाम म्हणजे खराब परिस्थिती आहे, मागचं काही काढायचं नाही आपल्याला, परंतु आपण परमिशन मागितली शिक्षणाधिकारी साहेबांना, ती परमिशन 2 दिवसात देतो म्हणले. आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं या हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम गावकऱ्यांनी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला आमची सगळी मित्र कंपनी, ढेपे सर, सरपंच दादा ढवळे, काकासाहेब चव्हाण, घनश्यामजी आडाले हे सर्वजण उपस्थित राहिले. गावकऱ्यांनी आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल गावकऱ्यांचे आभार व्यक्त करतो.
रमेशदादा आजबे यांनी आमच्या झिकरी गावातील हनुमान मंदिराचे काम अपूर्ण काम पूर्ण केल्याबद्दल व शाळेतील पिण्याच्या पाण्याची सोय पूर्ण करून दिल्याबद्दल त्यांचे आमच्या गाववाल्याच्या वतीनं व माझ्या खैरे कुटुंबाच्या वतीनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
मकर संक्रांत निमित्त सावळेश्वर उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय रमेशदादा आजबे पाटील यांनी एक गावकऱ्यांना शब्द दिला होता, या मंदिराचं जे अपूर्ण काम आहे ते काम मी माझ्या स्वखर्चाने आणि मेहनतीने पूर्ण करतो. त्यांनी आज तो शब्द पाळला आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी पूर्ण मंदिराचं काम करून दिलं. त्याचबरोबर त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेतील पाण्याचा प्रश्न स्वतः स्वखर्चाने बोर घेऊन मोटर टाकून तोही पाण्याचा प्रश्न सोडवला. आणि यानंतर गावाचे जे काही विविध प्रश्न आहेत, गावाचे रस्ते असतील, सरळ नंबरचे रस्ते असतील, शिवरस्ते असतील, असे विविध जे काही रस्ते आहेत ते रस्तेसुद्धा ते स्वखर्चाने या ठिकाणी गावकऱ्यांच्यासाठी ते पूर्ण करू असं त्यांनी एक आश्वासन दिलं. मी दादांनी हा जो शब्द दिला आहे तर दादांना तसं पाठबळ मिळावं अशी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी इच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
प्रतिनिधी किरण रेणेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, JAmkhed.